नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पुन्हा एकदा 12 मोठे बदल या योजनेच्या मध्ये करण्यात आलेले आहेत. या योजनेचा नवीन GR आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नक्की 12 मोठे काय काय बदल यात करण्यात आलेले आहेत, याचा लाभ कुणाला मिळणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर नेमके कोणते 12 बदल झालेले आहेत, काय शासनाचे निर्देश नवीन आलेले आहेत, या संदर्भातली संपूर्ण आणि सखोल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच माहितीची नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहील. त्याबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स आहेत टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या, त्यांना जॉईन करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीची वेळोवेळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, GR या ठिकाणी आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा GR 12 जुलै 2024 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रस्तावनेमध्ये सांगितण्यात आलेलं आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आलेली होती. सदर योजनेच्या 28/6/2024च्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून 3/7/2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. परंतु आता यामध्ये वेळोवेळी जे काही बदल करण्यात आलेले आहेत, त्या बदलाच्या ज्या काही वेगवेगळे बदल करण्यात आले ते बदल या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबी स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येते. कुटुंबाची व्याख्या काय असणार आहे ती या खालीलप्रमाणे राहील. तर बघा, कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांचे अविवाहित मुले किंवा मुली यांचं एक राशन कार्ड असणं किंवा या चार घटकांना त्या ठिकाणी एक कुटुंब म्हणण्यात येणार आहे. 2 नंबरची सुधारणा काय आहे बघा, 2 नंबरचा मुद्दा काय आहे तर नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आतापर्यंत जे काही रेशन कार्ड होतं तर त्याच्यावरती 15 वर्ष अगोदर नाव तुमचं रजिस्टर झालेलं असावं लागत होतं, परंतु आता तसं नाहीये. तुम्ही जर नवविवाहित असाल तर तुमच्या पतीचं नाव ज्या रेशन कार्डवर आहे आणि तेच नाव तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटवरती आहे, म्हणजे विवाह नोंदणी प्रमाणपत्रावरती आहे, तर ते रेशन कार्ड, पतीच्या नावाचं रेशन कार्ड तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. परराज्यात तिसरा मुद्दा जो काय आहे बघा, परराज्यात जन्म घेत झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जे काही डोमिसाईल म्हणतो आपण त्याला अधिवास प्रमाणपत्र, याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड म्हणजे 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे जर आपण परराज्यातून आलेले असाल तर आपल्याला आपल्या पतीचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे.
4 नंबरचा मुद्दा आपण या ठिकाणी बघू शकता की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे जे काही पोस्ट इंडियन पेमेंट बँकेचं जे खातं आहे तर ते सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. 5 नंबरचा मुद्दा आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. या अगोदर जे काही आहे मित्रांनो, तर तो एक लाईव्ह फोटो, लाईव्ह KYC करावी लागत होती, परंतु आता जो फोटो तुम्ही त्या फॉर्मवरती चिटकवलेला आहे त्याच फोटोवरून फोटो काढून तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटन मदत कक्ष प्रमुख व आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे जे काही अर्ज आहेत तर ते यांच्या मार्फत आपण या ठिकाणी अर्ज ऑनलाईन करून घेऊ शकतो किंवा अर्ज ऑनलाईन सादर करण्यात येऊ शकतो. त्यानंतर सातवा जो काही मुद्दा आहे तर आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, केंद्र शासनाने विविध शासकीय लाभांचे योजनांचे जे काही लाभ आहे मग ते PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान असेल, पोषण असेल, मनरेगा असेल, PM Svanidhi असेल किंवा JSY असेल किंवा PMMVY असेल किंवा अन्य तत्सम योजना असतील, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. म्हणजे जर तुमचं अगोदर तुम्हाला PM किसान किंवा पोषण मनरेगा जे काही आहे तर त्यांचे पैसे येत असतील तर तुमची KYC त्या ठिकाणी झालेली आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि नुसतं ऑफलाईन अर्ज त्यांच्याकडून भरून घ्यायचा आहे. नंतर 8 नंबरचा बघा, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजन ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यांच्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलद्वारे भरण्यात यावे. आता आपल्या गावामध्ये किंवा आपल्या गावामध्ये जे काही ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक किंवा अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी आहे त्यांची एक समिती स्थापन या ठिकाणी होणार आहे आणि त्याच समितीच्या माध्यमातून आपले अर्ज या ठिकाणी भरून घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी नववा जो काही मुद्दा आहे तो बघितला तर ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांची यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथील प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्धी करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती म्हणजे डुप्लिकेशन टाळण्यात यावी. म्हणजे जे काही अधिकार होते अर्ज निवडीचे म्हणा किंवा ज्या काही त्रुटी निवारणाचे म्हणा, ते सर्वच्या सर्व आपल्या ग्रामपंचायतला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या काही अर्ज आहेत तर त्यांच्या याद्या लावण्यात येणार आहेत, दर शनिवारी लावण्यात येणार आहेत. त्याचबरोबर चावडीवरती वाचन सुद्धा करण्यात येणार आहे आणि जे काही हे असतील, हरकती असतील, तक्रारी असतील तर त्यांचं निवारण सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणार आहे. दहावा मुद्दा आहे शासन निर्णय 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस किंवा अ व ब वर्गातील महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस किंवा अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर जर आपण महानगरपालिकेत वास्तव्य करत असाल तर महानगरपालिकेची समिती तयार करण्याचे आदेश आले होते, परंतु आता आपण ज्या वॉर्डात राहतो त्या वॉर्डामध्ये समिती तयार करून तिथलचे जे काही हे असतील, पात्र लाभार्थी असतील तर त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. 11वा मुद्दा आहे तालुका वॉर्ड स्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात यावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात यावे. तर जे काही आहे तर ते स्थानिक समित्यांना या ठिकाणी सर्व अधिकार या ठिकाणी देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 12वा मुद्दा जर आपण बघायला गेलो तर नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल, NULM यांचे समूह संघटन मदत कक्ष प्रमुख CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षक, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर अर्ज ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावरती 50 रुपये प्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. म्हणजे अगोदर जो काही निर्णय होता तर त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे फक्त अंगणवाडी सेविकांनाच 50 रुपये भत्ता जाहीर करण्यात आलेला होता, परंतु आता जे काही सेविका असतील, अंगणवाडी सेविका असेल किंवा तुमच्या आशा सेविका असेल किंवा आपलं सेतू सुविधा केंद्र असेल किंवा आपले सेवा पोर्टल असेल, तर यांनी जर त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर केला असेल तर त्यांना सुद्धा प्रति पात्र लाभार्थी अर्जाच्या मागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता या ठिकाणी मिळणार आहे. हा जो काही GR आहे तर हा 11/7/2024 या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला होता आणि GR आपण शासनाच्या जे काही ऑफिशियल पोर्टल आहे त्याच्यावरती बघू शकता. अशा पद्धतीचे 12 अटी ज्या काही आहेत किंवा 12 नियम जे काही आहेत तर ते घालून देण्यात आलेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून निवड प्रक्रिया अतिशय सोपी आणि सुलभ या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.